आता तुम्ही दहावीपर्यंत चप्पल घातली नाही हा त्यांचा प्रॉब्लेम आहे का? ते म्हणतात या आजोबांनी आम्हाला डोक्याचं दुखणं देऊन गेले, घेतली असती यांना चप्पल तर इतका त्रास नसता झाला. बापा कृपा करा पोरांवर, तिसरीच्या पोरांचे पालक टेन्शन घ्यायला लागले, कसं व्हायचं? आपण ग्रॅज्युएशन पास होऊन गेलो तरी घरच्यांना माहित नव्हतं यांचं काय झालं. तुमची जी पर्सनॅलिटी आहे ना ती चेक कराल एकदा, ती ना एकदम बोरिंग झाली आहे. बोरिंग समजतं तुम्हाला? बोरिंग काय असतं? ते पाण्यासाठी लावतात ते नाही. बोरिंग म्हणजे तुमच्याबरोबर राहिलं की बोर वाटतं. आता तुम्हाला माझ्याशिवाय कोणीच इतकं स्पष्ट सांगणार नाही. तुम्हाला अजून चेक करायचं असेल ना तर आपल्या पतीला किंवा पत्नीला विश्वासात घेऊन विचारा, ते पण तुम्हाला सांगतील. बोरचं लक्षण असं आहे, एकच गोष्ट पुन्हा पुन्हा टोचून टोचून बोलणारे. तुम्हाला एकच चित्रपट रोज दाखवला, ऐकाल बघाल, रोज एक चित्र, तो सेम चित्रपट, सेम डायलॉग, तुमचे डायलॉग पण सेम झाले. तुम्हाला माहिती आहे का तुमचे मुलं अंदाजा आधीच सांगतात आई काय बोलेल, आणि एक वाक्य बदलत नाही. नंतर रूम मध्ये जाऊन ते मी तुला सांगितलं होतं ना काय म्हणेल. काही काही घरात बॅलन्स इम्बॅलन्स वेगळा असतो. वडील जरा समजून घेणारे असतात, आई जमदग्नी असते. मग पोरं वडिलांकडे जातात, बोलतात, दोघं बसलेले असतात, वडिलांना सांगतात, आई म्हणते तुम्ही शांत बसा. हा काय म्हणणं आहे तुझं? मुलांना तुमचे डायलॉग पाठ झालेत म्हणजे आपण बोरिंग झालोय. तुम्ही देणारे उदाहरणं पण पाठ झालेत. आता तुम्ही दहावीपर्यंत चप्पल घातली नाही हा त्यांचा प्रॉब्लेम आहे का? ते म्हणतात या आजोबांनी आम्हाला डोक्याचं दुखणं देऊन गेले, घेतली असती यांना चप्पल तर इतका त्रास नसता झाला. काय विषय चपलेचा, वीस पंचवीस रुपयाची तेव्हा चप्पल. बरं तिसरं, तुम्ही बोलतात कशावर? अभ्यासावर. बरं कोण बोलतंय? कोण बोलतंय? ज्याने कधी फार अभ्यास केलेला नाही आता तरी जाणवत नाही, किंवा आत्ता अभ्यास करताना दिसत नाही. तेच विषय, तेच डायलॉग, तोच अप्रोच, तीच किटकिट. कशाला ऐकतील हो तुमचं ते? बिलकुल ऐकायला नको.
बरं, त्याच्या पुढे शेवटी काय डायलॉग, आम्ही नाही तरी तुमच्या भल्यासाठी. आणि मग काय तुम्ही त्यांच्या बुऱ्यासाठी बोलणार आहेत का? प्रॉब्लेम हा आहे, तुमचा उद्देश चांगला आहे, पद्धत चुकते. एक गोष्ट पुन्हा पुन्हा सांगून कोणीच करत नसतं. तुमच्या मनाप्रमाणे तुमचा नवरा वागतो का? तुम्ही किती वेळा त्याला सांगितलंय की पेपरची घडी घालत जा. बरं, तुम्ही याच्यावर उपाय काय केलाय? दरवेळेस सांगत राहतात तुम्ही, मग टोचण्याची इंटेन्सिटी वाढवत राहतात फक्त. सासूबाईंपर्यंत जातं ते प्रकरण, काय सवय लावून ठेवलंय तिथून. माणसं बोलून बदलत नसतात, हे वाक्य लक्षात ठेवा. तुम्ही हजार वेळा एकच वाक्य बोलतात, अभ्यास करा, भवितव्य तुमचं उज्ज्वल असेल. वा, काय मोठं ज्ञान दिलं तुम्ही त्यांना. तू फार हुशार आहेस पण तू करत नाहीस, तू केलं तर तू फार पुढे जाशील. हे काय युनिव्हर्सल ट्रूथ सांगताय का? दैववाणी वगैरे का तुमची? टीचर डेला बघावं ते तुम्ही येतात काय काय, टीचर पण इतकं भारी सांगतात ना. मला नाही सांगत, मी आता ज्या शाळेत जातो मला तिला माहिती आहे मी. Otherwise you know Ovi is no so so talented, लेकिन उसने किया ना वो बहुत आगे जाएगी. आता याच्यात तुम्ही काय नवीन सांगितलं, किया ना आगे जाएगी, तर केल्यावर आगेच जातात ना, काय मागे जातात का? प्रॉब्लेम आहे त्यांना तुमच्या बरोबरचं पहिल्यांदा तुमची इमेज बिल्डिंग करा. मी तुमचा चांगला सल्ला देतोय, तुमचा मित्र म्हणून देतोय. तुमची इमेज त्यांच्या मनामध्ये काय आहे ती तुम्हाला रिस्टोअर करावी लागेल. दहा बारा मुद्दे काढलेत मी, <clears throat> बघा तुमची इमेज कुठे आहे. स्वार्थी पालक, आळशी पालक, निराश पालक, तक्रारखोर पालक, शंकाखोर पालक, चिडखोर पालक, व्यसनी पालक, बोरिंग पालक, ओल्ड फॅशन पालक, ओव्हर मॉडर्न पालक, स्वार्थी पालक. एवढ्या आपले रेंज आहेत वेगवेगळ्या, एवढे मूड आहेत आपले आपले वेगवेगळे. म्हणजे तू जर चांगले मार्क दहावीला आले ना तर तुला आयपॉड घेऊन देईल मी. हा काय बिझनेस आहे का? ते तुमचं असतं ना, इतका सेल झाला तर दुबई. तसं. What is this, what is this? आणि त्यात तुम्ही आमचं व्यवस्थित ऐकत राहिलात ना, तुम्ही खूप चांगले. माझं म्हणणं आहे, मुलांनी पालकांचं सगळं ऐकायला नको.
तुमचं काय म्हणणं आहे? का ऐकायला नको माहिती आहे? तुम्ही परफेक्ट आहात का? तुम्ही कायम बरोबर असतात असं? हॅलो, कोण आहे असं? हातवर करा बरं जरा. आणि मग तुमचं चुकलं आणि तरी त्यांनी हो म्हटलं तर त्यांचं नुकसान नाही होणार? म्हणजे मुलांना काय शिकवावं लागेल? तुम्ही आमची प्रत्येक गोष्ट ऐका असं नाही, तुम्ही प्रश्न विचारा, आपण चर्चा करू आणि त्याच्यात आमचं जर चुकीचं असेल तर आम्ही म्हणू अरे हो यार माझं चुकलं, तू बरं झालं मला विचारलं नाही तर मी हे केलं असतं. ऐसा नहीं होता है, यही प्रॉब्लेम है, इसीलिए वो आपसे कनेक्ट नहीं होते. त्यांना माहिती आहे ऐकणार नाही, हे यांचं यांचंच जमतत राहणार, त्यामुळे सांगून काय उपयोग आहे? तो म्हणतोय मला नाही आवडत अभ्यास, तर पालक म्हणतो असं कसं आवडत नाही? काय लॉजिक आहे का? तुम्हाला निळा कलर आवडत नाही असं म्हणा बरं तुम्ही मॅडम, असं कसं आवडत नाही? तुम्ही काय म्हणाल, वेडा माणूस आहे हा. <laughs> तू टेंटच्या सामानाचा का बिझनेस करत नाही? तू काय म्हणशील, हा मला हे करायचंय आणि तुला काय करायचंय? <laughs> त्यांना अभ्यास आवडत नाहीये, ठीक आहे, तर तुम्ही त्यांना म्हणतात असा कसा आवडत नाही, ते म्हणतात गणित समजत नाही, तुम्ही म्हणतात गणित का नाही समजत? अपने गिरेबान में झाक के देखो. या डॉक्टरांकडे, माझ्या मित्रांकडे जर एखादा पेशंट आला, त्याने म्हटलं डॉक्टर साहेब मला बरं वाटत नाहीये, मला अस्वस्थ होतं. जर डॉक्टर म्हटले अरे असं कसं अस्वस्थ होतं, तर तो म्हणाला चुकली का पाटी? <laughs> त्याला अस्वस्थ का होतं हे कोण सांगेल? डॉक्टर सांगेल. तसं मुलांना अभ्यास आवडत नाहीये हे कोण सांगू शकतं? त्याचं कारण हे पालक किंवा शिक्षक सांगू शकतात. दुसरं आपल्याला हे समजून घ्यावं लागेल, सगळ्यांना अभ्यास कसा काय आवडेल? मी किती वेळापासून हेच सांगतोय की तुम्ही आपलं लहानपण आठवून बघा, कशात काही ठिकाणा नव्हता, सगळी ईश्वर कृपा आहे. फॅक्ट अशी आहे माझ्या मित्रमैत्रिणींनो, माणसाची जी एकूण सिस्टीम असते ना त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे इंटेलिजन्स असतात. एक सात आठ सात आठ प्रकारचे इंटेलिजन्स असतात आणि ते कमी जास्त असतात. इक्विलायझर. आता माझं माझं सांगतो, माझा I Q कमी आहे, जाणवलं का तुम्हाला? आता काय बोलावं, <laughs> तर खरंच कमी, माझा I Q तसा कमी आहे, म्हणजे नाही असं नाही आहे, कमी आहे. माझा ई क्यू खूप छान आहे, तर मी ई क्यू प्रमाणे काम करतो. आता मला जर सांगितलं की तुम्ही यांचं जे वर्षभराचं ऑडिट आहे त्याच्यात जरा बघा बरं काय करता येईल, तुम्ही त्याचे पाय धरून घेईल, बाबा काही चुकलं माझं, दुसरं काही दे. मला सांगा तुम्ही त्याच्याऐवजी की तुम्हाला दोन हजार लोकांशी आठ तास संवाद साधायचा आहे, एक पण उठायला नको. Oh my responsibility, no problem.
सो असं प्रत्येकाचं काही ना काही असतं. आपला प्रॉब्लेम काय झालाय, आपल्याला सुपर बॉय आणि सुपर गर्ल पाहिजे. तो म्हणतो जरा आनंद मिळावा म्हणून मी बॅडमिंटनला जातो, तर हे म्हणतात मॅचमध्ये जा आणि पहिला ये बोंबलायला, ते आनंदासाठी आहे. हा बघाय ना, लहान मुलं खरं बोलतात. खेळात पण गेला पाहिजे, अभ्यासाचे सगळे विषय आले पाहिजे. असं कसं होईल? तो म्हणतो मला गणितात चांगले आले, मला सायन्समध्ये चांगले आले, फक्त मला लँग्वेजमध्ये कमी आहे. लँग्वेज किती सोपी असते. अच्छा <laughs> सोपी असते. तुम्ही एक काम करा, तुम्ही प्रिन्सिपल आहेत ना, तुम्ही काय करा, हे आठवी नववी दहावीच्या मुलांच्या परीक्षेच्या वेळेस एक एक पेपर एक्स्ट्रा काढून पालकांनाही बसवत जा. सो कारण यांचं शिक्षण तर झालेलं आहे ना सगळं, ग्रॅज्युएट्स आहेत सगळे, पोस्ट ग्रॅज्युएट्स आहेत. सो काय लक्ष द्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, सगळे पॅरामीटर्स हाय कसे असतील है ना, आणि आपल्याला ते सगळे असे पाहिजे. आणि त्याच्या मागे भूमिका अशी आहे, सामाजिक भूमिका. चार लोकांनी असं म्हटलं पाहिजे, काय मुलगा आहे तुमचा, किंवा चार लोकांनी त्याची पोस्ट शेअर केली पाहिजे. आता नवीन लँग्वेज आहे, ठीक आहे, कशाला चार लोकांनी केली पाहिजे? त्याला त्याचं त्याचं नॅचरली जगू द्या ना आधी तुम्ही. बापा कृपा करा पोरांवर, तिसरीच्या पोरांचे पालक टेन्शन घ्यायला लागले, कसं व्हायचं? आपण ग्रॅज्युएशन पास होऊन गेलो तरी घरच्यांना माहित नव्हतं यांचं काय झालं. <laughs> सो तुमचा पर्सनॅलिटीत बदल काय करा पहिल्यांदा, बी प्लेझंट. मुलांना ना, तुम्हाला माहित नाही आमचं सकाळचं सत्र फार भन्नाट झालंय आणि ते होण्यामागे पंधरा मुद्दे आहेत, ते आता टीचर्स अनालिसिस करतील उद्या त्याचं. मुलांना असं मस्त ऍक्टिव्ह माणूस पाहिजे असतो, बरोबर, खेळणारा, एन्जॉय करणारा, गाणं म्हणणारा, एखादा मस्त कार्टून, एखादा पिक्चर बघणारा सोबत, असं त्यांना आईबाप पाहिजे. आता पुन्हा तुम्ही मागे जायचं, आमचे माय बिलकुल बोलायचं नाही, आता असं आहे पटतंय, नाहीतर ते यांच्या ते मिस्टर इंडियाची घड्याळ बिड्याळ द्यावं यांना, ते टाकलं की मागे, टाकलं की पुढे. त्यांना असं मायबाप पाहिजे, हाय असं टाळी देणारा दे असं. जेव्हा तुम्ही अशा दहा वेळा टाळी द्याल ना त्याला व्यवस्थित, मग तो अकराव्यांदा तुम्ही जेव्हा व्यवस्थित एक मैत्रीपूर्ण याच्यात सांगाल की काही लोक जे वयाने आणि अधिकाराने पण मोठे असतात ते आले की त्यांना हाय पण करावं, नाही असं नाही, पण त्यांचा आशीर्वाद घ्यावा, तर ते तुमचं ऐकण्याची दाट शक्यता आहे. पुन्हा त्यांनी हे विचारावं, असं का, म्हणजे असं का, मग पायच का पडायच्या? आता ते असं प्रश्न विचारायला लागले की आपल्याला वाटतं हे असे आगाऊ आहेत, आपला प्रॉब्लेम आहे, त्यांनी प्रश्न विचारले की आपल्याला वाटतं की असं कुठे आम्ही प्रश्न विचारतो का आमच्या आई वडिलांना? असं केव्हा होतं? जेव्हा आपल्याला उत्तर येत नाही. असं का वाकून <clears throat> कोण उत्तर दिले? लॉजिकल द्या. तुम्ही जर त्याला म्हणाल की त्यांच्या आशीर्वादाने आपल्या आयुष्याचं कल्याण होतं, ते म्हणतील असं कसं होईल? मग आशीर्वादाची रेकॉर्ड लावा. ते घरी कशाला यायला पाहिजे, नमस्कार कशाला केला पाहिजे? अशा छोट्या, जोपर्यंत पटत नाही, रुचत नाही, समजत नाही आणि रुजत नाही तोपर्यंत कोणताच बदल होत नाही. आणि हे आपल्याला रुजत नाही. आपण वरवर लेवलला त्यांना काय काय एक तर बोलत राहतो, टोचत राहतो, रागवत राहतो, मारत राहतो आणि फार फार झालं तर प्रलोभन देत राहतो. किती वरवरचं पालकत्व आहे ना.